नमस्कार भावांनो, कशा आहात तुम्ही? मी पण बरी आहे तुमच्या आशीर्वादाने. चला तर भावांनो, दिवाळी स्पेशल आज आपण करूया चकली. ही मैद्याची चकली करत आहे मी. हे अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट आहेत. चला मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिला आपण काय करू, हा कॉटनचा रुमाल आहे, त्याच्यामध्ये आपण हे मैद्याचं पीठ बांधून घेऊ. भाजणीची चकली तुम्ही खाल्ली असेल, पण ही मैद्याची चकली तुम्ही एक दिवस करून बघा, खायला पण टेस्ट लागते आणि हिला टाईम पण जास्त लागत नाही. इडलीच्या भांड्यामध्ये मी हे एवढंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे पीठ त्याच्यावर एक प्लेट ठेवू इडलीची आणि हे पीठ आपण आता असं बांधून ठेवू. ओके, असं ठेवू आणि ह्याच्यावर आपण आता काहीतरी जड ठेवू, असं ठेवू असं. चला हेच ठेवू आपण मोठं, त्याच्यावर काहीतरी जड आपण ठेवू आता आपला पोळपाट. आता आपण याला वीस पंचवीस मिनिटांनी पाहू.
केला होता.
तर भावांनो तुम्ही बघू शकता हे आपलं पीठ बघा झालंय दगडासारखं. आणि मी इकडे पावशेर मुगाची डाळ पण शिजून घेतली, तुम्ही बघू शकता ही डाळ मुगाची पावशेर आहे, ही शिजून घेतलेली आहे. आता हे बघा दगड झालाय. आता आपण याला फोडून घेऊ.
ते मागं जरा लवकर पण ह्या दोन भेटायला लागला.
उठलो का? आता बाहेर जायचं पाणी कमी कमी घ्यायचं. त्याला जास्त नको. विद्या काय करते?
आणि हे फोडल्याच्या नंतर आता आपण याला लगेच चाळणीने चाळून घेऊ.
विद्या काय खाल्ले का बाईनी? काय खाल्ले? काय नाही आणि
चाळणीने चाळ्या चाळल्यावर मग याच्यामध्ये एक सुद्धा गाठ राहणार नाही.
म्हणले हम्म खाल्ले म्हणजे दवाखान्यात काय द्यायला झालं म्हणे. हा.
तर भावांनो, आपलं पीठ चाळलेलं आहे हे बघा. आणि आता त्याच्यामध्ये आपण टाकू मीठ, मीठ टाकू, हळद टाकू आणि थोडीशी मिरची पावडर टाकू.
स्वतः
आणि हे तीळ आहेत हे पण टाकू आपण जास्त. आणि ही मसाला पुडी पण आहे ही पण टाकू आपण. आणि आता आपण हे मळून घेऊ. आणि डाळ आहे शिजवलेली ती पण टाकू आपण ह्याच्यामध्ये मिक्स करू. ही बघा ही डाळ. आणि आता आपण हे पीठ मळून घेऊ. तर आपलं पीठ हे मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता भावांनो. आणि हे पाच दहा मिनिटं भिजलेलं पण आहे. चला आपण आता चकली करू. तोपर्यंत मी कढईमध्ये तेल पण टाकायला ठेवलेलं आहे आणि वरून पाऊस पण पडत आहे.
अरे होणार होते.
हे बघा आता आपण हे बघा आता आपण चकली बनवूया. तुम्ही बघू शकता भावांनो,
काय?
ही अशी एकदम काटेरी चकली बनवायची. तुम्हाला जर जास्त आडे घ्यायचे असले तुम्ही घेऊ शकता.
तुम्ही बघू शकता, ही बघा आपली चकली हे अशी. आणि ताटामध्ये आपण ठेवून देऊ. आपलं तेल तापलेलं आहे. चला आता आपण चकली तळून घेऊ.
थोडं पाऊस कमी झाला.
चकली तळून घेऊ आपण.
ए भयावर पाऊस कमी झाला, एवढं दहा मिनिटं बाकी असतं.
नाही तिकडं मी जाणार एवढ्या पावसात. डबल आला का पाऊस?
पाऊस कमी झाला बघ ना.
काय होतंय? काही सावलीत त्याच्यात आणि काही ओरडले घरी.
मला एवढ्या क्लासला कळणार कळणार.
तर भावांनो, आपल्या चकल्या एकदम मस्तपैकी अशा तळलेल्या आहे. आता मी हे तेलातून काढून घेते. तुम्ही बघू शकता भावांनो, ह्या झाल्या आपल्या चकल्या. बघितल्या का किती छान एकदम मस्तपैकी झालेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या का ह्या चकल्या? आवडल्या असं तुम्ही जर माझ्या चॅनलवर न नवीन असाल तर माझ्या चॅनलला फॉलो करा. या तुमच्या रेखाताईच्या हातच्या चकल्या खायला. Bye bye.